नमस्कार, मी कृष्णा मस्के आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आज विषय आहे की चूक कोणाची. आज धक्कादायक घटना घडली नागपूर शहरामध्ये. पूर्व नागपुरात KDK college रोडवर जो बाजार भरतो त्या ठिकाणी आज अक्षरशः एक अल्पवयीन मुलाने स्कोडा कार चालवत होता आणि त्या मुलाने भरधाव वाहन त्याने चालवलं आणि जे गरीब जे लोकं होते, जे रस्त्यावर होते, जे भाजी विक्रेते होते, जे घेणारे होते, विक्रेते होते, याच्या सर्रास त्यांच्या अंगावरती गाडी घेऊन गेलं आणि या अपघातात साधारणतः 4 ते 5 जण जखमी झालेत आणि त्यापैकी 2 जे नागरिक आहेत त्यांचे ICUमध्ये आहेत, गंभीर अवस्थेमध्ये आहेत. तर पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा यामध्ये चूक कोणाची आहे? अल्पवयीन मुलाची आहे की अल्पवयीन मुलाला कार देणाऱ्या मायबापाची आहे की मग नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिकेला असो किंवा नंदनवन पोलीस स्टेशनला असो किंवा DCP ऑफिसला असो, झोन 4 यांना वारंवार तक्रारी केल्यानंतरही याची दखलच कोणी घेत नाही. म्हणजे संवेदनशीलता संपली की काय? नागरिकांच्या मताला किंमत आहे की नाही? त्यांच्या तक्रारीला महत्त्व आहे की नाही? त्यांच्या काहीही न घेता अपघात झाला त्यानंतर सगळ्या गोष्टी या ठिकाणी पोलिसांना आठवते, महानगरपालिकांना आठवते. विषय मोठा झाला, राज्यभरात गेल्यानंतर मग निर्णय होईल की नाही नाही रस्त्यावर बाजार भरणार आहे. अरे हायकोर्टाचा आदेश आहे की रस्त्यावर कुठल्याही प्रकारे बाजार भरता येणार नाही, पण तरीसुद्धा सर्रासपणे बाजार का भरवला जात आहे? पोलिसांना माहिती नाही, नंदनवन पोलिसांना माहिती नाही. वाठोडामध्ये असंच आहे, अनेक ठिकाणी असंच आहे. जेव्हा त्यांना जागा दिल्यानंतरही जर ते बसू शकत नाही, भाजी विक्रेते बसू शकत नाही, त्याला बसवण्याची कोणाची हिंमत नाही, कोणी सांगतही नाही आणि सर्रास ते एक मोठ्या रोडवर, सिमेंट रोडवर करोडो रुपये खर्च केले जातात सिमेंट रोडवर वाहन चालकासाठी आहे. तो रस्ता जो आहे वाहन चालकासाठी आहे, तो सगळं त्याच्या विसर प्रशासनाला पडतो, पोलिसांना पडतो, महानगरपालिकांना पडतो. या सगळं करू झाल्यानंतर जेव्हा कार अनियंत्रित होते आणि भर रस्त्यावर जे कडेला, रस्त्याच्या कडेला जे भाजी विक्रेते आहे, घेणारे किंवा विकणारे किंवा जे निष्पाप नागरिक आहे त्यांच्यावर सर्रास गाडी चढवल्या जाते, त्याच्यामध्ये गंभीर दुखापत होते. जर अदा कदाचित त्यांना कमी जास्त झालं तर जबाबदार कोण राहणार? अशीच घटना रामझुल्यावर झाली, तिथे सर्रासपणे फुटपाथवाले उभे राहतात. का राहतात? दिसत नाही पोलिसांना, वाहतूक पोलिसांना दिसत नाही. निवड चिरीमिरी करायचं आणि रस्त्याला कडे राहून फोटो काढायचे, एवढंच का? एवढंच काम आहे का नागपूर पोलिसांचं? अरे कायदा सुव्यवस्था अबाधित राखणं, त्याला नियंत्रित ठेवणं, वाहतुकीला नियंत्रित ठेवणं, रस्त्यावर अशी कुठलीही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी घेणं, हे सगळं आपण सोडतो.
का? जर असं असेल ना तर असंच असंच सुरू राहणार. वाहन चालक आहे, कधी त्यांच्या कंट्रोल स्टेअरिंगवर राहते, कधी राहत नाही, कधी ब्रेक फेल होऊ शकते, कधी काही होऊ शकते, कधी कार चालक रिव्हर्स कॅमेरा असतो नसतो कारला, तो पार्किंग करतो, गाडीला लावतो, कडेला लावतो, रस्त्याच्या कडेला. या सगळ्याच्यामध्ये आपण रस्त्यावर त्यांना मुभा का देतो बसायला? जर असं जर असेल ना तर हे असं वारंवार सुरू राहणार, खरंच राहणार, त्याला काही कोणी करू शकणार नाही. म्हणून जर पोलीस डिपार्टमेंट किंवा महानगरपालिका किंवा जिल्हा प्रशासनातील कोणी अधिकारी कर्मचारी ऐकत असेल तर माझी कृपया हात जोडून विनंती आहे, एक पत्रकार म्हणून आहे, नागपुरातील पत्रकार म्हणून एक विनंती करतो आपल्याला की आपण कृपया हे थांबवावं. जेवढे काही रस्त्यावर भाजी विक्रेता असेल किंवा भाजी बाजार भरतो किंवा फुटपाथ, या सर्व लोकांना बाजूला करा आणि त्याला थोडी वेगळी जागा द्या, थोडं बाजूला करा त्यांना, त्यांची जी हक्काची जागा असेल त्यांना तिथे द्या. परंतु रस्त्यावर कोणी बसत असेल तर हे बरोबर नाही. राम झुल्यासारखा जो एवढा आहे, CA road आहे, सर्रास त्या ठिकाणी फुटपाथ त्या ठिकाणी आहे, हे बरोबर नाही. त्याला कुठेतरी आडकाठी असणं आवश्यक आहे. धन्यवाद.